मंडळी नमस्कार. मंडळी, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट अशा पद्धतीची एक म्हण मराठीमध्ये आहे आणि ही म्हण आत्ता आठवण्याचं कारण असं आहे, <clears throat> राज्याचे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात हा विषय इथे निर्माण झालेला आहे. का निर्माण झालेला आहे सगळ्यांना माहिती आहे. खरं तर बऱ्याच लोकांना तो माहिती आहे, बऱ्याच लोकांना माहिती नसेल कदाचित. त्यांच्याकरता आज मी सांगू इच्छितो की माणिकराव कोकाटे यांनी राज्य शासनाची फसवणूक केली म्हणून त्यांना न्यायालयानं दिलेली जी शिक्षा होती 2 वर्षाची सश्रम कारावासाची आणि 50,000 रुपये दंडाची, ही सत्र न्यायालयानं कायम ठेवलेली आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने ही शिक्षा कायम ठेवलेली आहे आणि त्यामुळे ते मंत्रिपदावरून पाय उतार होण्यासाठी अत्यंत आवश्यक अशी गोष्ट घडलेली आहे. म्हणजे नुसतेच मंत्रिपद नव्हे तर त्यांची आमदारकी देखील रद्द होईल, कारण लोकप्रतिनिधी जो कायदा आहे या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक जर शिक्षा कोणाला झाली असेल, म्हणजे तो पदाधिकारी असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, जर अशी काही शिक्षा झाली असेल, न्यायालयाने ती दिली असेल तर त्याला त्या पदावरती राहता येणार नाही. अर्थात ही गोष्ट घडली होती 2 वर्षापूर्वी, जर तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेसचे आमदार होते सुनील केदार आणि त्यांनी नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जो घोटाळा केलेला होता तो घोटाळा सिद्ध होऊन त्यांना 5 वर्षाची शिक्षा झालेली होती. त्यांना न्यायालयाने जामीन दिला, मात्र त्यांच्यावरचा जो दोषसिद्धी जो आरोप होता तो स्थगित करायला नकार दिलेला होता. त्यामुळे 24 तासाच्या आत त्यांची आमदारकी विधानसभेच्या अध्यक्षांनी रद्द केलेली होती. आता परिस्थिती अशी आहे की 8 महिन्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांच्याबरोबर त्यांच्या बंधूंना पण शिक्षा सुनावण्यात आली, मात्र त्यांच्या विरोधामध्ये कुठचीही ॲक्शन घेण्यात आली नाही. त्यांचं मंत्रिपद पण कायम राहिलं आणि त्यांची आमदारकी पण कायम राहिली. ते सत्र न्यायालयात गेले, सत्र न्यायालयाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली, नंतर सुनावणी झाली आणि आत्ता काल सत्र न्यायालयाने ती शिक्षा कायम ठेवलेली आहे. याचाच अर्थ माणिकराव कोकाटे आत्ता ताबडतोब पदावरून जाण्यासाठी पात्र ठरलेले आहेत. म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांनी किंवा विधिमंडळाच्या सचिवांनी तातडीने त्यांचं आमदारकी रद्द झाल्याची अधिसूचना काढायला हवी आणि मग त्यांना तिथे त्या विधानसभा मतदारसंघामधून पोटनिवडणूक घेण्याची सूचना किंवा विनंती ही निवडणूक आयोगाला करायला हवी. अर्थात हे होईल का होणार नाही आपल्याला माहिती नाही, परंतु जर असं झालं नाही तर ते लोकशाहीसाठी अत्यंत घातक होईल. आणि म्हणूनच मी मगाशी जी म्हण म्हटली की आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं जे कार्ट, असं जर हे सिद्ध करायचं नसेल या सरकारला, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना, त्यांच्यावरती आधीच बट्टा लागलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा हा दुसरा मंत्री आत्ता मंत्रिमंडळातून जातो आहे. पहिले धनंजय मुंडे गेले, आत्ता माणिकराव कोकाटे चाललेत. सरकारमध्ये नेमकं चाललंय काय?